देशिंग जिल्हा परिषद गटात सुजाता निवास पाटील यांचे पारडे जड. कवठेमहांकाळ तालुक्यातील देशिंग जिल्हा परिषद गटातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुजाता निवास पाटील यांना मतदारांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसत आहे. बुधवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी खरशिंग येथील श्री दत्त मंदिरात श्रीफळ वाढवून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. यावेळी गावभागात तसेच वाड्या वस्त्यांवर उमेदवारांचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. देशिंग जिल्हा परिषद गटातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सुजाता पाटील यांनी प्रचारादरम्यान स्थानिक पातळीवरील पाणीपुरवठा, रस्ते, शेतीसाठी आवश्यक वीज, युवकांचे रोजगार, महिलांच्या समस्या तसेच ग्रामविकासाशी संबंधित विविध प्रश्नांवर मतदारांशी थेट संवाद साधला. महायुतीच्या सक्षम नेत्याच्या नेतृत्वाखाली विकासाचा मांडलेला आराखडा व लोकाभिमुख भूमिका मतदारांना भावत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. गटातील विकास केवळ घोषणापुरता न राहता तो प्रत्यक्षात उतरवणार असल्याचा विश्वास सुजाता पाटील यांनी मतदारांना दिला. या प्रसंगी महायुतीचे माजी लोकप्रतिनिधी, गावपातळीवरील कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या प्रचारा प्रस शुभप्रसंगी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाच्या वातावरणासोबत तरुणांची संघटनात्मक ताकद दिसून आली. एकूणच देशिंग जिल्हा परिषद गटात तसेच देशिंग गणातील प्रभावती निकम व मळणगाव गणातील दिलीप झुरे या महायुतीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराला मिळणारा प्रतिसाद पाहता पक्षाच्या पारड्यात अनुकूल वातावरण निर्माण झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. TS News मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.